मित्रांनो नमस्कार. एक अतिशय महत्त्वाची माहिती जी एक सर्वसामान्य आणि सुजाण नागरिक म्हणून आपणा सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, विविध शासकीय त्याचप्रमाणे निमशासकीय कार्यालयात, त्याचप्रमाणे राज्यातील सर्व महाविद्यालये व सर्व शाळा यामध्ये राष्ट्रपुरुष त्याचप्रमाणे ज्या थोर व्यक्ती आहेत आपल्या देशातील यांची जयंती ही साजरी केली जाते. मात्र मित्रांनो, या जयंती साजऱ्या कशा पद्धतीने करायला पाहिजे या संदर्भातील गाईडलाईन्स किंवा मग सूचना ज्या आहे महाराष्ट्र राज्य शासनाकडून वेळोवेळी दिल्या जातात. मग मित्रांनो, या संदर्भातीलच एक नवीन गाईडलाईन, एक नवीन सूचना महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढून या दिलेले आहेत. मग मित्रांनो, समोर तुम्हाला ते परिपत्रक दिसत आहे आणि या परिपत्रकातील माहितीनुसार आता यापुढे राष्ट्रपुरुष त्याचप्रमाणे थोर व्यक्ती यांची जयंती सर्व शासकीय त्याचप्रमाणे निमशासकीय कार्यालयाबरोबरच राज्यातील सर्व महाविद्यालये व सर्व शाळा यामध्ये साजरी करताना ज्या राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्तीची जयंती साजरी केली जात आहे त्यांचे जीवनचरित्र जो अल्पपरिचय आहे तो दर्शविणारा फलक लावण्यात यावा अशा प्रकारची सूचना ही करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रपुरुष त्याचप्रमाणे थोर व्यक्ती यांची जीवनचरित्राची जी माहिती आहे, जो अल्पपरिचय आहे तो महाराष्ट्र राज्य शासनाची जी वेबसाईट समोर तुम्हाला परिपत्रकात दिसत आहे त्या वेबसाईटवरील जयंती फलक या शीर्षाखाली वेळोवेळी उपलब्ध करून दिली जाईल. मित्रांनो, जीवनचरित्राबाबतची माहिती ही तेवीस इंच बाय पंचवीस इंच आकाराच्या सनबोर्डवरती छापून सनबोर्ड तयार करावा आणि यासाठी येणारा जो खर्च आहे तो कार्यालयीन खर्चातून भागवावा अशा प्रकारच्या सूचना या परिपत्रकामध्ये करण्यात आलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे हे जे परिपत्रक काढण्यात आलेले आहे त्या परिपत्रकानुसार आता राष्ट्रपुरुष आणि त्याचप्रमाणे थोर व्यक्ती यांची जी जयंती विविध शासकीय आणि त्याचप्रमाणे निमशासकीय कार्यालयाबरोबरच राज्यातील ज्या सर्व महाविद्यालये व सर्व शाळा यांमध्ये साजरी केली जाते ती कशा पद्धतीने करायची या संदर्भातील आता नव्याने सूचना ही महाराष्ट्र राज्य शासनाने केलेली आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच यूजफुल वाटली असेल, नक्कीच महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारच्या बेल आयकॉन बटनवरती देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.